नाशिक शहरात बालकांच्या सर्वांगीण विकासाला तसेच युवकांच्या सृजनशीलतेला चालना देणाऱ्या ऊर्जा बाल महोत्सवाचा भव्य शुभारंभ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान, गंगापूर रोड, नाशिक येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. हा संपूर्ण उपक्रम शिवसेना उपनेते व जिल्हा प्रमुख नाशिक तसेच ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय भास्करराव बोरस्ते यांच्या संकल्पनेतून व अथक प्रयत्नातून साकार झाला आहे. या शुभारंभ सोहळ्यास विभागीय आयुक्त प्रवीणजी गेडाम, नाशिक महानगरपालिका आयुक्त सौ मनीषा खत्री, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक, समाजसेविका रोहिणी किशोर शिरसाट यांच्यासह मलिक जिल्हा मागास सहकारी बँकर्स असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र नाना नामदेवराव सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सुमारे 7.5 एकर परिसरात उभारण्यात आलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान हे इतिहास, कला, शिक्षण आणि साहस यांचा अनोखा संगम असून अजय बोरस्ते यांच्या विशेष प्रयत्नातून हे बाल उद्यान बालकांसाठी प्रेरणादायी केंद्र म्हणून विकसित करण्यात आलं आहे. येथे 750हून अधिक क्षमतेचे प्रशस्त अँपीथिएटर, अद्ययावत कलादालन व आर्ट स्टुडिओ, ग्रंथालय व ई लायब्ररी, सेमिनार हॉल व वक्तृत्व प्रशिक्षण केंद्र, कौशल्य विकास केंद्र तसेच आशियातील सर्वात मोठा बालकांसाठीचा ॲडव्हेंचर पार्क उपलब्ध करून देण्यात आला आहे. ऊर्जा बाल महोत्सवाच्या माध्यमातून मुलांमध्ये आत्मविश्वास, धाडस, वाचन संस्कार, वक्तृत्व कौशल्य आणि स्वावलंबन विकसित होणार असून यामुळे नाशिकच्या सांस्कृतिक व शैक्षणिक क्षेत्रात एक नवे पर्व सुरू झाल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं आहे.
जेव्हा इथे आले होते नाशिकला, नाशिक मनपा आयुक्त म्हणून, तेव्हा पहिल्यांदा म्हणजे सुरुवातीच्या दिवसातच मी इथे पाहणीसाठी आल्या, कारण की आपलं काम चालू होता. शासनातर्फे आपल्याला याचे पैसे मिळालेले आहे. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्यासाठी खूप निधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि खूप चांगली संकल्पना इथे आपले नाशिककरांची जी होती ते इथे आता आज उभारण्यात आली आणि ते आपल्या सगळ्यांना दिसतोय. तर माझं तर असं म्हणणं आहे, खूप चांगलं एक डेस्टिनेशन, पिकनिक डेस्टिनेशन, आपला बर्थडे डेस्टिनेशन सारखा हा आपला एक स्पॉट झाला आहे. एवढा सुंदर उद्यान आहे की नाशिकात तर नव्हता आणि आज नाशिकाला ते लाभलं आहे, तर म्हणजे खूप गर्वची गोष्ट आहे. आणि नाशिक महानगरपालिकेला याच्यात सहभागी व्हावं मिळालं म्हणजे ते पण आम्हाला खूप चांगलं वाटते.
मॅम, लहान मुलं आता मोबाईलच्या व्यसनाधीन झालेले आहेत, सोशल मीडियाचा ट्रेंड चालू.
तेच आहे की जास्तीत जास्त फिजिकल ॲक्टिव्हिटीज केली पाहिजे आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी बेस्ट उदाहरण हाच उद्यान आहे. इथे सगळे प्रकारची ॲक्टिव्हिटीज त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. नेचर वॉक इथे आहे, आपलं फिजिकल ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहे. तर मोबाईलपासून लांब ठेवणं खूप गरजेचं आहे. आता ते स्क्रीन ॲडिक्शन अशा प्रकारचं जे प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटवर जे प्रभाव पडतो तो खूप क्लिअरली दिसायला आपल्याला मिळतोय लहान मुलावर. त्यासाठी अशा प्रकारचे उद्यान अजून आपण प्रत्येक नाशिकच्या कॉर्नर म्हणजे एक एक ह्याच्यात एरियात आपण उभारू अशा प्रकारची मग आम्ही पण आज एक संकल्पना करतोय.
शहरात काही
नक्कीच.
यांच्या स्मृतिप्रित्यर्थ केलेलं हे उद्यान आहे. यात कुठे बाळासाहेबांचा पुतळा नाही, पण बाळासाहेबांना अपेक्षित असलेली युवा पिढी या ठिकाणी घडते. बाळासाहेब म्हणजे साहस, म्हणून इथे हे ॲडव्हेंचर गार्डन आपण म्हणतो. बाळासाहेब म्हणजे कलाकार, म्हणून इथे आर्ट गॅलरी आहे, या ठिकाणी अँपी थिएटर आहे. बाळासाहेब म्हणजे वाचन, बाळासाहेब म्हणजे भाषण, आणि म्हणून इथे अत्यंत चांगली अशी अभ्यासिका आम्ही निर्माण केलेली आहे. त्याच पद्धतीनं बाळासाहेब काय म्हणायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, आणि म्हणून त्या ठिकाणी खाली सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे. असं खऱ्या अर्थानं त्या विचारांची तरुण घडावा या दृष्टीने हे उद्यान आहे आणि मला खात्री आहे नाशिककरांना हे आवडेल. मी या ठिकाणी आमच्या कमिशनर नाशिक महापालिकेच्या मनीषाताई खत्री आल्या आहेत, मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा आभार सुद्धा मानतो, कारण महापालिकेचं मोठं सहकार्य या ठिकाणी मिळालं आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला खूप चांगला निधी या ठिकाणी या उद्यानासाठी उपलब्ध करून दिला, त्यांचं सुद्धा नाशिककरांच्या वतीनं आभार मानतो आणि नाशिककरांना विनंती करतो की आपण येताना आपल्या परिवारासह या उद्यानाला नक्की भेट द्या.